मराठी भाषेच्या इतिहासातील आणि जगभरातील मराठी लोकांना अभिमान वाटावा अशी घटना काल घडली. ती म्हणजे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. या घटनेमुळे मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या संघटना, मराठी साहित्यिक आणि सर्व क्षेत्रातील मराठी माणसांनी आनंद व्यक्त केलाय. पण अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजे नक्की काय झालं, हा दर्जा कसा प्राप्त झाला आणि यामुळे आता काय बदल होणार आहेत हे अनेकांना माहीत नाही. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत योगेश कुंभार. माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, असं आपण आपल्या मराठी भाषेचा गौरव करताना म्हणतो. पण अमृताशी पैजा जिंकणारी मराठी भाषा गेली कित्येक वर्ष अभिजात भाषेचा दर्जा मिळवण्यासाठी मात्र संघर्ष करत होती. त्या संघर्षाला गुरुवारी यश मिळालं. गुरुवार 3 ऑक्टोबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत अभिजात भाषा दर्जाविषयी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला. प्राकृत, आसामी, पाली आणि बंगाली या भाषांसह आपल्या मराठी भाषेलाही अभिजात भाषा म्हणून केंद्र सरकारने मान्यता दिली आहे. आता अभिजात भाषा म्हणजे नेमकं काय? तर कोणत्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचा अधिकार केंद्र सरकारकडे असतो. ज्या भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो त्या भाषेच्या संवर्धनासाठी आणि विकासासाठी सरकारकडून मदत मिळते आणि त्यामुळे ती भाषा अधिक समृद्ध होण्यास मदत होते. पण या अभिजात भाषेच्या दर्जासाठी सरकारने काही नियम सुद्धा ठरवले आहेत. ते नियम असे की भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अति प्राचीन स्वरूपाचा म्हणजे 1500 ते 2000 वर्ष जुना हवा. प्राचीन साहित्य हवं जे त्या भाषिकांना मौल्यवान वारसा वाटतं. दुसऱ्या भाषा समूहाकडून उसनी न घेतलेली अस्सल साहित्यिक परंपरा हवी आणि अभिजात भाषा ही आजच्या भाषेपेक्षा निराळी हवी. भारत सरकारने भारतीय भाषांसाठी अभिजात भाषा ही नवी श्रेणी काढण्याचा निर्णय 12 ऑक्टोबर 2004 साली घेतला होता. त्या अंतर्गत 2004 साली सर्वप्रथम तमिळ भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला होता. 2005 साली संस्कृत भाषा अभिजात ठरली. 2008 मध्ये कन्नड आणि तेलुगू, 2013 मध्ये मल्याळम आणि 2014 मध्ये ओडिया या भाषांनी अभिजात भाषेचा दर्जा मिळवला. मराठी भाषेला मात्र हा दर्जा मिळवण्यासाठी 2024 साल उजळावं लागलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून 2012 पासून प्रयत्न सुरू होते. मराठीच्या अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून तसा अहवाल केंद्र सरकारला देण्यासाठी 2012 साली रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली होती. या समितीने एक अहवाल तयार करून तो 2013 साली प्रकाशित केला होता. महाराष्ट्री भाषा ही महाराष्ट्र प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान 2500 वर्ष जुने असल्याचे पुरावे आणि देशातील ही एक महत्त्वाची राष्ट्रीय भाषा असल्याचं या अहवालात म्हटलं होतं. मराठी भाषेचे विविध टप्पे या अहवालात मांडून त्या त्या शतकांमध्ये विविध साहित्यिकांनी दिलेल्या योगदानाचा विचार करून तिचं अभिजातपण स्वयंसिद्ध आहे असंही या अहवालात म्हटलं गेलं होतं. त्यानंतर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरूच होते. 2017 साली केंद्रीय गृह मंत्रालयाने या विषयावरील आंतर मंत्रालयीन सल्लागार समितीमध्ये अभिजात दर्जाच्या निकषांमध्ये सुधारणा करण्यासाठी सल्ला दिला होता. त्याचप्रमाणे पंतप्रधान कार्यालयानेही अभिजात दर्जासाठी अन्य भाषा कशा पात्र होऊ शकतात अशी सुधारणा करण्याचा सल्ला दिला होता. या दरम्यान बिहार, आसाम, पश्चिम बंगालमधून पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी प्रस्ताव आले होते. या सगळ्या प्रयत्नांना गुरुवारी यश आलं आणि आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून मान्यता मिळाली. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे काय बदल होतील असा प्रश्न आता अनेकांना पडलाय. तर कुठल्याही भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळतो तेव्हा विशेषतः शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रात लक्षणीय रोजगाराच्या संधी निर्माण होतात. या भाषांच्या प्राचीन ग्रंथांचं जतन, दस्तऐवजीकरण आणि डिजिटायझेशन, संग्रहण, भाषांतर, प्रकाशन होतं आणि डिजिटल मीडियामध्ये नोकऱ्या निर्माण होतात. व्यापक सांस्कृतिक आणि शैक्षणिक प्रभाव राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर वाढतो. त्यामुळे आता अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाल्यामुळे आपली मुळातच समृद्ध असलेली marathi bhasha अधिक समृद्ध होणार आहे. या निर्णयासाठी सर्व मराठी भाषिकांनी यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्वांचे आणि केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनीही एक्स हँडलवरून मराठी भाषेचा गौरव करून जगभरातील मराठी भाषाप्रेमींना शुभेच्छा दिल्या आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि MahaMTBच्या YouTube चॅनलला फॉलो करा.